मंगरुळपीर तालुक्यातील पोलीस स्टेशन अनसिंग हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत रमेश संतोष वाणी वय 23 आणि अभिषेक कैलास वानखडे वय 19 या दोन आरोपींना ताब्यात घेतले गेले. घटनेत खडसिंग पुलाजवळ दोन अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी ज्ञानेश्वर बाबाराव बाडगे यांना थांबवून मारहाण केली आणि पैशाची मागणी केली. पैसे न दिल्यामुळे त्यांनी मोबाईल जबरीने हिसकावून घेतला. पोलीस तपासात स्थानिक गुन्हे शाखा आणि सायबर सेल वाशिम यांच्या मदतीने आरोपीचा पत्ता लागला. पारडी आसरा फाट्याजवळ सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले गेले. चौकशीत दोघांनी अनसिंग येथे गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच वाशिम जिल्ह्यातील जवळका आणि मंगरुळपीर येथेही चोरी केल्याची कबुली त्या दोघांनी दिली. चोरी केलेल्या मोबाईलही हस्तगत करण्यात आलाय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक लता फड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. कार्यवाहीमध्ये पोलीस निरीक्षक प्रदीप परदेशी, पोलीस निरीक्षक अमर चौरे आणि इतर पोलीस सहकारी यांनी अथक मेहनत घेतली. सदर आरोपींवर कठोर कारवाई होण्यासाठी गुन्ह्यातील पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस स्टेशन अनसिंगतर्फे सुरू आहे. पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे वाशिममधील नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढली असून स्थानिक पोलिसांचे कौतुक होत आहे.